नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अण्णाभाऊ साठेंवर अतिशय छान भाषण. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कथा, कादंबरी, लोकनाट्य, नाटक, पटकथा, लावणी व पोवाडे अशा वेगवेगळ्या साहित्य प्रकारात ज्यांनी आपल्या प्रतिभेने उत्तुंग भरारी घेतली अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. अण्णाभाऊंचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते.
जातीभेद व गरिबीमुळे त्यांना शालेय शिक्षण घेता आले नाही. तरीही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात अतुलनीय कामगिरी केली. त्यांनी जवळपास 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य आणि 19 पोवाडे रचले आहेत. त्यांच्या कथा कादंबऱ्यांची भारतीय भाषांबरोबर 22 परकीय भाषात भाषांतरे झाली आहेत. त्यांच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार मिळाला आहे. पृथ्वी हे शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ते दलित व कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे, असे ते म्हणत.
महाराष्ट्रातील लोकप्रिय व्यक्तिमत्वांमध्ये अण्णाभाऊंचे स्थान अग्रस्थानी आहे. त्यांच्या साहित्यापासून प्रेरणा घेऊन महाराष्ट्रात दलित लेखकांची प्रतिभावान पिढी निर्माण झाली. अशा अण्णाभाऊंना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांची कोणती कादंबरी खूप लोकप्रिय झाली? तुमच्या उत्तराची मी वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह.